आता जे तुम्ही सांगितलं की कोविडमध्ये पण संजय दादांनी मदत केली, दीपालीताईंनी मदत केली आणि त्यांचं तुमच्यावरती एवढं सगळं प्रेम आहेच आहे. तुम्हीही मला असं वाटतं की दीपालीताईंसाठी तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. आणि दीपालीताई, संजय भाऊ, तुमचं दोघांचंही खूप कौतुक. खूप चांगला शो तुम्ही ऑर्गनाईज केला. माझी एंट्री इतकी चांगली आतापर्यंत कुठल्याच शोसाठी झालेली नाहीये, त्यासाठी thank you. माझा मित्र उमेश काकडे, खूप खूप धन्यवाद या नवीन फॅमिली सोबत मला इंट्रोड्यूस करून दिलं त्याबद्दल. आणि तुमचे गेम्स खूप कमाल असतात, मी खूप एन्जॉय केला, आम्ही खूप हसलो आणि सगळ्यात खूप चांगला आणि मजा घेत गेम खेळत आहेत. खूप हेल्दी कॉम्पिटिशन आहे आणि मी अशी आशा करते की लवकरच तुम्ही काहीतरी छान विनर काढाल, एक दोन तीन नंबर. आणि तुम्हाला सगळ्यांना all the best. I hope एक कोणीतरी खूप भारी विनर येईल. मला फोटो पाठवा प्लीज, जे कोण जिंकेल त्याचा.
हा गौरीजी, तुमचं लग्न झालेलं नाही बरोबर, पण उखाणा घ्यायला काहीच हरकत नाही. आणि जर येत नसेल तर मी तुम्हाला लगेच सांगतो.
नाही, मी काय करेन, मी लग्न करेन आणि मग परत येईन आणि मग उखाणा घेईन, तेव्हा नाव पण असेल कारण माझ्याकडे.
बघितलं का आता यांचं लग्न कधी होणार? मग हे आता यांना सापडणं सोपं आहे का लवकर? अजून यांचं सगळं करिअर व्हायचं आहे, लग्नच करत नाही बरेच दिवस. आणि तो पण आपण किती म्हाताऱ्या झालेलो असू नाही का?
नाही नाही, मी येईन, मी येईन, मी लग्न करून येईन आणि चांगला मस्त मंगळागौरीच्या गेमला वगैरे येईन. I hope तुम्ही पण तेव्हा असाल आणि दीपालीताई आपण पण असू. येस.
काय हरकत नाही, लवकर तुमचं लग्न हो, तुम्ही पुन्हा या ठिकाणी येऊ. पण उखाणा तुम्हाला घेता येत नसेल तर मी सांगतो, खूप छान आहे. तुम्ही कधी लक्षात ठेवा, कोणी घ्यायला सांगितला की तो लखा उखाणा लग्न न झालेल्या मुलीसाठी आहे. तुम्ही आता मुलगीच आहात. हा बस मी आता शिकवतो, आपण लग्नाच्या वेळेला घेऊ नका. हा, गव्हात गहू गुजरातचे गहू, गव्हात गहू गुजरातचे गहू, लग्नच नाही झालं तो उखाणा कसा घेऊ? हे लग्नाला घेऊ नका असा. आता घ्या बरं, आता काय हरकत नाही तुम्हाला.
गव्हात गहू गुजरातचे गहू, लग्नच नाही झालं तर उखाणा कसा घेऊ?
क्या बात. थोडंसं एकदा खास या कार्यक्रमासाठी आल्याबद्दल गौरी कुलकर्णी, आई कुठे काय करते फेम, यांचं मी मनापासून जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आणि त्यांना जाण्यासाठी आपण या ठिकाणी.